राज्यात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा गाजतो. गेल्या अनेक महिन्यांपासून या मागणीसाठी सरकार दरबारी पाठपुरावा केला जातो. खरं तर Mahayuti सरकारनं विधानसभा निवडणुकीच्या गडबडीमध्ये शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली होती, मात्र अजून या संदर्भात कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाहीये आणि त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये सरकार विरोधामध्ये प्रचंड नाराज आहे. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी शेतकरी नेत्यांकडून मोठं राज्यव्यापी आंदोलन सुद्धा करण्यात आलं होतं. दरम्यान आता याच शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक नवी माहिती समोर आली आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांना लवकरच कर्जमाफीचा लाभ मिळण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याचे चिन्हही दिसू लागलेत. आता कर्जमाफी प्रक्रियेमध्ये गती देण्यात आली आहे. खरं तर राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जून दोन हजार सव्वीसच्या आधी राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार असे संकेत दिले होते. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी सुद्धा राज्यातील शेतकऱ्यांना यावेळी सरसकट कर्जमाफीचा लाभ मिळणार असं सांगितलं. अशी सगळी परिस्थिती असतानाच आता कर्जमाफी प्रक्रियेला गती मिळाली. तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतची थकबाकी आणि चालू बाकी असलेल्या शेतकरी खातेदारांची माहिती संकलित करण्याचे आदेश राज्य शासनाने सर्व बँकांना दिलेत. राज्यात त्यानुसार राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि विकास संस्थांकडून डाटा गोळा करण्याचं काम सुरू झाले. राष्ट्रीयकृत बँकांचा कर्जविषयक डाटा नियमानुसार तयार असतो, मात्र जिल्हा मध्यवर्ती बँक शेतकऱ्यांना थेट कर्ज देत नसून विकास संस्थांमार्फत कर्ज हे वितरित केले जातं. त्यामुळे विकास संस्था आणि शेतकऱ्यांचे थकीत आणि नियमित कर्जाची माहिती तसेच Aadhaar card, bank passbook, farmer I D या कागदपत्रांची पडताळणी करून शासनाकडे अहवाल सादर करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. मार्च ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये असलेल्या थकीत चालू बाकीची माहिती सादर करण्याचे निर्देश सर्व बँकांना देण्यात आले असून राज्य शासन या आधारे कर्जमाफीची पुढील रूपरेषा निश्चित करणार आहे. कर्जमाफी कोणत्या वर्षापर्यंतची आणि किती रकमेपर्यंतची देय असेल याचा अंतिम निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. राज्यात तीस नागरी बँका आणि अनेक पतसंस्था ग्रामीण भागात शेतकऱ्यांना कर्जपुरवठा करतात. शेतकरी राष्ट्रीय बँका आणि विकास संस्थांकडून कर्ज न मिळाल्यास नागरी बँका आणि पतसंस्थांचा आधार घेतात. यापूर्वीच्या कर्जमाफी योजनांमध्ये devendrafadnavis आणि UddhavThackeray यांच्या काळात या संस्थांना समाविष्ट न केल्यानं हजारो शेतकरी लाभापासून वंचित राहिले होते. त्यामुळे यावेळी नागरी बँका आणि पतसंस्थांचाही कर्जमाफीमध्ये समावेश करावा अशी जोरदार मागणी राज्यभरामधून होत आहे. त्यामुळे आता या संदर्भात सरकारकडून नेमका काय निर्णय होणार हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे.